उमेदवार माननीय प्रकाशजी निकम साहेब यांना आपलं प्रचंड मत देऊन प्रचंड मताने विजयी करा, विजयी करा, विजयी करा. आपलं बहुमूल्य मत वाया न घालवता आपलं मत फक्त प्रकाश निकम, फक्त बॅट बॅट बॅट.
अरे आपली निशाणी, अरे आपली निशाणी, गोरगरिबांची निशाणी, बॅट येणार. अरे काकाला सांगा, अरे मामीला सांगा, अरे आजीला सांगा, लाडक्या बहिणीलाही सांगा. आता फक्त, आता फक्त बॅट येणार. अरे बॅट येणार. आपली निशाणी, गोरगरिबांची निशाणी. अरे बघताय काय, अरे बघताय काय, अरे येऊन येऊन येणार कोण, अरे येऊन येऊन येणार कोण? जिजाऊ विकास पार्टीचा प्रहार जनशक्ती.
विरोधकांची निशाणी, निशाणी. कोण म्हणतो येणार नाही? अरे कोण म्हणतो येणार नाही? आमच्या सोबत असणाऱ्यांची निशाणी. अरे कोण म्हणतो येणार नाही? अरे कोण म्हणतो येणार नाही? आपली निशाणी, आपली निशाणी, आदिवासी समाजाची निशाणी, बहुजन वाघ साहेबांची निशाणी. नंदा साहेब तुम आगे बढ़ो, निकम साहेब तुम आगे बढ़ो, नरेश भाऊ तुम आगे बढ़ो. लक्ष्मी ज्वेलर्सची निशाणी, सर्वांची निशाणी, आपली निशाणी, सोने चांदीची निशाणी. कोण म्हणतो येणार नाही? अरे कोण म्हणतो येणार नाही? आपली निशाणी, तुमची निशाणी, सर्वांची निशाणी. तेवीस तारखेला येणार निशाणी. कोण म्हणतो येणार नाही? अरे बघताय काय? अरे बघताय काय? निकम साहेब तुम आगे बढ़ो, अरे निकम साहेब तुम आगे बढ़ो, अरे रामदास साहेब तुम आगे बढ़ो, अरे रामदास साहेब तुम आगे बढ़ो. अरे लाडक्या बहिणींची निशाणी, लाडक्या भावांची निशाणी, अरे विरोधकांची निशाणी, अरे तुतारीवाल्यांची निशाणी, अरे कमळाबाईची निशाणी. अरे कोण म्हणतो येणार नाही? अरे कोण म्हणतो येणार नाही?
लोककल्याणाची शिकवण त्यांच्या ध्यानी मनी वसे, लोक खूप स्वभावाचे कैवारी ते गरिबांचे, लोककल्याणाची शिकवण त्यांच्या ध्यानी मनी वसे. हे जिजाऊ विकास पार्टी प्रहार जनशक्ती पक्षाचे, खरे शिलेदार शोभती दादा विक्रमगडच्या मातीचे. याने ठेवून बॅट निशाणी विजयाचा माझा, प्रकाश निकम साहेबांना विक्रमगडचे आमदार करा. याने ठेवून बॅट निशाणी शिक्का विजयाचा माझा, प्रकाश निकम साहेबांना विक्रमगडचे आमदार करा.
आपली निशाणी. सर्वांनी हात वर करा. आपले हात मुंबईपर्यंत गेले पाहिजे. जव्हारपासून ते मोरचंडीपर्यंत आवाज गेला पाहिजे. आपली निशाणी, आपली निशाणी, निकम साहेबांची निशाणी, तुमची निशाणी, गोरगरीब जनतेची निशाणी, आदिवासी समाजाची निशाणी, बहुजनांची निशाणी, या वर्गाची निशाणी, जव्हारकरांची निशाणी, लाडक्या बहिणीची निशाणी, लाडक्या भावांची निशाणी, विरोधकांची निशाणी. अरे कोण म्हणतो येणार नाही? अरे कोण म्हणतो येणार नाही? अरे कोण म्हणतो येणार नाही? अरे निकम साहेब तुम आगे बढ़ो, अरे निकम साहेब तुम आगे बढ़ो.
सगळ्या समाजाची निशाणी, विक्रमगड विधानसभेची निशाणी. आता फक्त चालणार, फक्त आता फक्त चालणार, फक्त येणार आपली, येणार आपली, हा आपली निशाणी, हा आपली निशाणी, गोरगरिबांची निशाणी. अरे दीदीला सांगा, अरे दादाला सांगा, आदिवासी समाजाची निशाणी, बहुजनांची निशाणी, बहुजनांची निशाणी. आता फक्त, आता फक्त येणार फक्त जिजाऊ विकास पार्टीचा, जिजाऊ विकास पार्टीचा.
प्रकाश निकम साहेबांना.
सगळ्यांनी हात वर करा एकदा परत, हात वर करा एकदम, सगळ्यांनी गरम व्हा. आपली निशाणी, आपली निशाणी, निकम साहेबांची निशाणी, मागच्या वाल्यांची निशाणी, पुढच्यांची निशाणी, जव्हारच्या विकासाची निशाणी, पाणी आणणारची निशाणी. अरे येऊन येऊन येणार कोण?
अरे कोण म्हणतो येणार नाही? अरे आपली निशाणी, गोरगरिबांची निशाणी. बॅट येणार, बॅट येणार, चालणार फक्त आता येणार, आता फक्त आपली निशाणी, गोरगरिबांची निशाणी, अरे तुमची निशाणी, अरे सगळ्यांची निशाणी, जव्हाराच्या विकासाची निशाणी. बॅट येणार, बॅट येणार. अरे निकम साहेब तुम आगे बढो. जव्हारकरांची निशाणी, जव्हारकरांची निशाणी. कृपया सर्वांनी इकडे सावलीत या.